राज्यातील सर्व राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग वेगाने कामाला लागले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांची आरक्षण सोडत आज सहा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आली आहे. कोपरगाव शहराचे नगराध्यक्षपद कोणत्या प्रवर्गाकडे जाईल याची प्रचंड उत्सुकता लागली होती. ही उत्सुकता अखेर संपली आहे. त्यानुसार कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून ते ओबीसी प्रवर्गातील नागरिकांसाठी जाहीर झाले आहे. यंदा ओबीसी प्रवर्गातील महिला किंवा पुरुष यांना उमेदवारी करता येणार आहे. उमेदवार हा जनतेतून निवडला जाणार असून तोच नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहे. नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी सुटल्याने कही खुशी कही गमचे वातावरण आहे. आज नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत जाहीर झाल्याने राजकीय पक्षांसह इच्छुक उमेदवारांनी कंबर कसली असून राजकीय पक्षांच्या तसेच इच्छुक उमेदवारांच्या मोर्चे बांधणीला आता वेग येणार आहे. तसेच कोपरगाव नगर परिषदेच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कोपरगाव शहरातील पंधरा प्रभागात अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता आरक्षण सोडत बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय या ठिकाणी होणार असून याबाबत सविस्तर माहिती मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे.
नगरविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्यामार्फत राज्यातील संपूर्ण नगर परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण पार पडलेलं आहे. यामध्ये कोपरगाव शहरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेला आहे.
सर, अ, पुढील प्रभागाची रचना कशी असेल? हे प्रभागाचं आरक्षणाचं काय?
राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनानुसार नगर परिषदेच्या प्रभागांचा आरक्ष जागा आरक्षित करण्यासाठीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत लावण्यात आलेला आहे. यासाठी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय येथे आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
कशा प्रकारे आरक्षण सोडत होणार आहे प्रभागात?
नगर परिषदेच्या प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करत असताना सर्वप्रथम अनुसूचित जातीचे जे वार्ड आहेत, या वार्डांसाठी ते उतरत्या क्रमानं पाच जागांसाठी उतरत्या क्रमानं ते निश्चित होतील. त्यानंतर त्यामधून महिलांचे महिलांसाठी राखीव जे प्रभाग आहेत ते निश्चित होतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमा क्रमानं असणारा एक प्रभाग निश्चित केला जाईल. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण आठ जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या आठ जागा निश्चित झाल्यानंतर त्यामधून चार महिलांसाठी निश्चित करण्यात येतील.
काय आवाहन करणार?
त्यानंतर सर्वसाधारण वर्गासाठीच्या जागा आहेत त्या वाट थेट पद्धतीनं त्यांना नेमून देण्यात येतील. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी या ठिकाणी आरक्षण सोडतीसाठी उपस्थित राहावे. तसेच सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बंधू यांनी सुद्धा आरक्षणाच्या सोडतीसाठी आठ तारखेला सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.
सर, अंतिम मतदार याद्या कधी जाहीर होणार?
राज्य निवडणूक आयोगानं जो मतदार यादीचा कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे त्यानुसार ज्या प्रारूप मतदार याद्या आहेत या प्रारूप मतदार याद्या आठ तारखेला या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या प्रारूप मतदार याद्यावरती हरकती घेण्यासाठी आठ ते तेरा चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. या हरकती नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारल्या जातील आणि त्यानंतर त्यावरती सुनावणी होऊन अंतिम ज्या याद्या आहेत त्या प्रकाशित होतील.